नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्यातील हे कांदा बाजार भाव बघायला मिळत आहे. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून मित्रांनो नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज का भाव काय मिळाला आहे, चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, कांदा दरात आज चांगली सुधारणा बघायला मिळत आहे. तर आवक आहे लाल कांद्याला 18,486 क्विंटलची आवक बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. तर मित्रांनो, कमीत कमी दर मिळाला आहे 200 रुपये प्रति क्विंटल इतका. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी बाजारभाव सोलापूर बाजार समितीमध्ये 1300 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास 2200 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर चांगल्या प्रकारे सोलापूर बाजार समितीत कांदा बाजार भाव मिळत आहे.